तो एक तर नैराश्यामध्ये जातो, त्याचं रूपांतर कालांतरानं व्यसनाधीनतेमध्ये होतं, त्याचं आयुष्य बर्बाद होतं आणि त्याच्या आई वडिलांना रात्रभर झोप लागत नाही. ते प्रचंड चिंताग्रस्त आहेत, त्यांचं जेवण कमी झालेलं आहे आणि त्या उलट त्यांचं आयुष्य सुद्धा कमी होतं आहे. शेतकरी नवरा नको ग बाई, परंतु त्याच्याकडे शेती असलीच पाहिजे ग बाई. अहो, शेतकरी नवरा नको तर मग शेती कशाला पाहिजे, माती खायला? भंडारा जिल्ह्यातील एका तरुण शेतकऱ्यानं हातामध्ये पोस्टर धरत त्याच्यावरचा काही मजकूर लोकांना दाखवत लोकांचं आणि सरकारचं लक्ष वेधलं. त्याच्यावर मजकूर असा होता की माननीय मुख्यमंत्री साहेब, एकतर आमच्या शेतमालाला भाव द्या किंवा आम्हा शेतकऱ्यांच्या पोरांना त्या ठिकाणी लग्नासाठी मुली तरी मिळवून द्या. खाली होतं हॅशटॅग बिना लग्नाचे नवरदेव. हे समाजामधलं भीषण वास्तव आहे, याच्यावर मी बोलणार आहे. आणि त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी होतकरू नवरदेवांना मुली मिळू शकतात त्यासाठी काय उपाय, त्यावर सुद्धा मी चर्चा करणार आहे. त्याचबरोबर हा चर्चेचा विषय असला तरी सुद्धा हा मजाकचा किंवा मनोरंजनाचा हास्याचा विषय नाहीये, हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी समजून घ्या. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपण सध्या बघतोय गेल्या 2-3 काहून 5 वर्षापासनं आणि आधी सुद्धा पूर्ण भारत स्वतंत्र झाल्यापासून शेतकऱ्यांचे दिवस खराबच आलेले आहेत. त्याच्या शेतमालाला इकडनं तिकडनं भाव मिळायला लागला तर तो सरकारी व्यवस्थेनं मिळू दिला नाही. काही वेळेस समजा भाव सरकारी व्यवस्था मिळवून देण्याच्या मानसिकतेमध्ये असली तर आसमानी संकटांनी त्याला तो मिळू दिला नाही, त्याच्या तोंडचा घास हिरावून नेलेला आहे. त्यामुळे शेतीमधली अनिश्चितता मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि ज्या पद्धतीने इतर व्यावसायिक बदलले त्या पद्धतीने शेतकरी बदललेला नाही आणि त्याला सरकारची धोरणं, सरकारची इच्छाशक्ती ही मोठ्या प्रमाणामध्ये कारणीभूत ठरली आहे. आज आपण बघतोय सोयाबीनचा उत्पादन खर्च भरून निघत नाही, कापसाचा उत्पादन खर्च भरून निघत नाही, धान असेल, इतर पिकं असतील, फळबागा असतील, यांचं एक्सपोर्ट इम्पोर्टवर प्रचंड त्याच्यामध्ये मारामारी होती आहे. कांदा पिकाचा 60 रुपयावरनं 12 रुपयावर ते आलेला आहे. त्यामुळं शेतकऱ्याच्या जगण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. त्यामुळे शेती किती जरी असली तरी त्यातून उत्पन्न मिळत असं झालेलं आहे. त्यामुळं लोकांचा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे आणि हे जे सगळं होत आहे याच्यामुळं शेतकरी सुद्धा शेतकऱ्यांच्या पोरांना मुली द्यायला त्या ठिकाणी धजावत नाहीयेत. सोशल मीडियावर आपण बघतो आहे, शेतकरी नवरा नको ग बाई, परंतु त्याच्याकडे शेती असलीच पाहिजे ग बाई. अहो, शेतकरी नवरा नको तर मग शेती कशाला पाहिजे, माती खायला? आणि दुसरीकडे सरकार याच्यावर विचार करणार आहे की नाही? म्हणजे आज तुम्हाला सांगतो, इतकी आम्ही समाजामध्ये फिरतो, अनेक गोष्टी समाजामध्ये अनेक लोकांचे प्रॉब्लेम असतात, ते आपण सोडवण्यासाठी जातो. ते प्रॉब्लेम सोडवण्यासाठी गेल्यानंतर अनेक लोक म्हणतात की आमच्या मुलासाठी मुलगी बघा, त्याच्यामध्ये चांगली शेती पण असते, तो निर्व्यसनी पण असतो, परंतु अशा याच्यामध्ये त्याला मुलगी मिळत नाही. तो एक तर नैराश्यामध्ये जातो, त्याचं रूपांतर कालांतरानं व्यसनाधीनतेमध्ये होतं, त्याचं आयुष्य बर्बाद होतं आणि त्याच्या आई वडिलांना रात्रभर झोप लागत नाही. ते प्रचंड चिंताग्रस्त आहेत, त्यांचं जेवण कमी झालेलं आहे आणि त्या उलट त्यांचं आयुष्य सुद्धा कमी होतं आहे. त्यामुळं समाजानं या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांनी, शेतकऱ्याच्या तरुण पोरांनी शेतीबरोबर एक तर शेती पूरक किंवा इतर व्यवसायांपैकी एखादा व्यवसाय त्याला जोड करून ती शेती फायद्यात नेणं गरजेचे आहे. कारण की तुम्ही कितीही उत्पादन काढलं तर त्याला उत्पन्नच मिळणार नसेल सरकारी व्यवस्थेमुळं, तर हे कुठंतरी चुकतं आहे. त्याचबरोबर आज शेतकऱ्याची इतकी पत नाहीये की त्याच्या शेतामध्ये निर्माण झालेल्या शेतमालाचं तो एका प्रॉडक्टमध्ये रूपांतर करून स्वतः त्याचा MRP टाकून विकू शकेल. परंतु मी आवाहन करेल की ज्या लोकांची तशी परिस्थिती आहे त्या लोकांनी, जसं फॉर एक्झाम्पल आमचा एक मित्र आमच्या चर्चेमध्ये सांगत होता की म्हणे आता सोयाबीन तरच परवडणार आहे जेव्हा आपण सोयाबीन लावायचं, आपण सोयाबीन काढायचं, आपण ते सोयाबीन क्रशिंग करायचं, आपण त्या सोयाबीनचं तेल खायचं, आपण त्या सोयाबीनची पेंड ही आपण पोल्ट्री फार्म टाकायचा, त्या पोल्ट्रींना खाऊ घालायची आणि आपण स्वतःच त्या पोल्ट्र्या विकायच्या किंवा पोल्ट्रीच्या कोंबड्या विकायच्या, तेव्हाच कुठं आता सोयाबीनचं पीक फायद्यामध्ये दिसत आहे. तसं त्याच्यामध्ये कुठलाही फायदा दिसत नाही. त्याच्या सांगण्यातनं एक बोध आपण घेऊ शकतो की ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी तरी असं काहीतरी स्वतः कमवण्यापासून तो स्वतः विकण्यापर्यंत काहीतरी डोकं लावणं गरजेचं आहे. लग्नाला मुलीच मिळत नाहीये, त्यामुळे भंडाऱ्यातल्या तरुणानं म्हणजे डायरेक्ट आपल्या नवरदेवाचा टोप घालून बाशिंग बांधून ते बॅनर हातामध्ये धरलं आणि तो खूप चर्चेचा विषय झाला. परंतु चर्चा होत आहेत, चर्चा निघून जात आहेत, समस्येचं सोल्युशन निघत नाही. त्याच्यामुळे उतावरा नवरा गुडघ्याला बाशिंग आपल्याकडे जी म्हण आहे ती बाशिंग बांधून बसलेले अनेक जण आहेत, परंतु त्यांना मुली मिळेना झालेल्या आहेत. प्रचंड प्रचंड मानसिक तणाव याच्यामुळे घरामध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळं याच्यावर सोल्युशन काढायचं असेल तर आपल्यासारख्या सगळ्या लोकांनी, समाजातल्या लोकांनी पुढे येणं गरजेचं आहे. समाजातल्या इन the sense 18 पगड जातीतल्या लोकांनी, ज्यांना आंतरजाती करायचंय त्यांना प्रोत्साहन द्या, ज्यांना जातीच्या जातीमध्ये जमत नाही त्यांच्यासाठी वधूवर परिचय मेळावे घ्या, त्याच्या माध्यमातून प्रयत्न करा. माझं आता असं चाललेलं आहे की तुम्हाला मला विचारायचं आहे की आपल्या युट्यूबच्या माध्यमातून मी एक प्रयत्न करणार आहे की एखादा फॉर एक्झाम्पल नवरदेव आहे, त्याचं नाव आणि गाव हाईड करायचं, तो काय काय करतो हे सांगायचं, त्याला कशा पद्धतीची मुलगी पाहिजे ते सांगायचं, किंवा मुलीचे बायोडेटा आहेत त्यांना कशा पद्धतीचा नवरा पाहिजे हे सांगायचं आणि त्या माध्यमातून ती मी शेअर करेल. आणि ज्यांना कोणाचा हवा असेल तर त्यांना आपण तो कॉन्टॅक्ट देऊ आणि आपल्या माध्यमातून ती सोयरीक जर जुळली तर ते एक आनंदाचं ठरेल. कोणाचा संसार उभा करतो आहे आपण, कोणाचं आयुष्य उभं करतो आहे याचं समाधान आपल्याला मिळेल. त्याचबरोबर हे जे आपण पुढे करायला चाललो आहोत तर या माध्यमातून आम्ही तुम्हाला बायोडाटा देऊ, आम्ही तुम्हाला त्या कॉन्टॅक्ट देऊ, परंतु तो कॉन्टॅक्ट दिल्यानंतर तो नवरदेव काय करतोय, त्याची पार्श्वभूमी काय आहे, तो व्यसनी आहे का निर्व्यसनी, अशी सगळी डिटेल माहिती ही तुम्हाला काढायची आहे. आम्ही तुम्हाला फक्त संपर्क जोडून देऊ, त्यानंतरची सगळी इत्थंभूत माहिती तुम्हाला काढायची आहे आणि नंतर तुम्ही ते पुढे सोयरपण करायचं की नाही करायचं हे तुम्हाला ठरवायचं आहे. हा व्हिडिओ सरकारकडे पाठवून काही होणार नाही, त्यांच्याकडे मुलींची फॅक्टरी नाहीये किंवा ती मुली कुठनं आयात करू शकणार नाहीयेत. हे काय झालेलं आहे, एकतर आपण बघतो 1992-93 पासून तर 2005-6 पर्यंत प्रचंड स्त्री भ्रूण हत्या झाल्या आणि त्याच दरम्यामध्ये जन्माला आलेले नवरदेव आज त्या ठिकाणी त्यांना मुली मिळत नाहीयेत. जे आपल्याला स्त्री पुरुष जे गुणोत्तर आहे ते त्याच्या मागे जवळपास हजारामागे 200 पर्यंत स्त्रिया कमी झालेल्या आहेत. एक त्याचा परिणाम आहे की ती खोप ज्यावेळेस स्त्री भ्रूण हत्या मोठ्या प्रमाणात झाल्या त्यावेळची खोप जिथं मुलांचा जन्म जास्त झाला ते आता त्या ठिकाणी लग्नाला आलेले आहेत, त्यांना त्या ठिकाणी प्रचंड प्रॉब्लेम येतो आहे. हेही तितकंच खरं असलं तरी मी गोष्टी सांगितल्या त्याही तितक्याच खऱ्या आहेत. त्यामुळं आपण स्वतःमध्ये बदल करूयात, उत्पादनाचं उत्पन्नामध्ये स्वतः रूपांतर करूयात, व्यवसायामध्ये उतरून पहा, लोक डबल न प्रॉफिट कमवतात, तुम्ही सुद्धा त्या व्यवसायामध्ये उतरा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.